अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित या सेवा मार्गाच्या वतीनं परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आदरणीय दादासाहेब यांच्या मार्गदर्शनात जागतिक सूर्यनमस्कार योग शिबिर दिनानिमित्त सातपूर आनंद छाया केंद्र या ठिकाणी दीप प्रज्वलन करून सूर्यनमस्कार व योग दिन साजरा झालाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ देवरे, योग शिक्षक बाळू शिंदे, योग शिक्षिका पल्लवी अवसरकर, रंजना पगार, बालसंस्कार जिल्हा प्रतिनिधी प्रतिभा पुरकर, तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, तात्यासाहेब पुरकर, रवींद्र कहाणे, केंद्र प्रतिनिधी विलास बराटे, भीमराव गंगावणे, गुलाब सोनवणे, स्वप्नील मोरे, कविता अमृतकर, विजया विधाते, प्रमिला वाघ, शीतल पवार, सोनल तिडके, चित्रा तिडके, नयना त्रिभुवन, त्याचबरोबर सेवेकरी भाविक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आनंद छाया केंद्र सातपूर या ठिकाणी सेवेकरी भाविकांसाठी सूर्यनमस्कार तसेच योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाविकांनी आरोग्यविषयक माहिती जाणून घेत योगाची प्रात्यक्षिकं केली. Star twenty four fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.